mahashivratri special आज आपण बनवणार आहोत सोपी चविष्ट उपवासाची थाळी. उपवास म्हटलं तर सर्वात प्रथम शेंगदाणा भाजलेला पाहिजे, म्हणून प्रथम शेंगदाणा भाजून घेते आहे आणि मग तो गरम शेंगदाणे काढून ताटात ठेवले आहेत आणि मग ते मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेतले. तोपर्यंत कुकरला बटाटे उकडून घेतले आहेत आणि आज आपण करणार आहोत उपवासाची बटाट्याची सुकी भाजी, एकदम साधी सोपी झटपट होणारी रेसिपी. तर पहिले मी साल काढून घेतले आहेत बटाट्याचे आणि बटाट्याची कापं आहे ना ही बारीकच ठेवायची आहेत. बारीक ठेवलेल्या फोडींना शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित लागतो आणि त्यामुळे भाजी चविष्ट होते. तर असे बटाट्याची फोडी मी करून घेतले आहेत आणि ह्या बटाट्याच्या भाजीसाठी लागणारं साहित्य एकदम कमी आहे. ओली मिरची, उकडलेला बटाटा आणि शेंगदाण्याचा कूट. तर फ्रायपॅनमध्ये तेल घालून घेतलं आहे आणि त्यात फोडणीला मिरची घालायची आहे. नेहमीच्या उपवासासाठी आपण साबुदाण्याची खिचडी करतो, तर आज म्हटलं काहीतरी वेगळं म्हणून उपवासाची बटाट्याची भाजी करायचं ठरवलं. तर ही भाजी करताना मिरची थोडी जास्तच टाकायची आहे, म्हणजे भाजी तिखट असेल तर कधीकधी बटाटा एकदम गोडूस निघतो, म्हणून त्यात आपल्याला दुसरं काहीही टाकायचं नाही आहे, हिंग नाही, राई नाही, काहीच नाही. आणि मग ह्या बटाट्याच्या चवीनुसार मी मीठ टाकून घेते तेलात आणि ते छान मिक्स करून मग बटाटे टाकून घ्यायचे आहेत. आणि बटाटे छान परतून झाले तेलावर की शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि भाजी तयार. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शनसाठी काहीही पैसे लागत नाही, आम्हाला त्यामुळे मोटिवेशनच मिळते. एरवीसुद्धा मी घरी ही भाजी उपवास नसेल तेव्हासुद्धा यांना खूप आवडते म्हणून ही भाजी करत असते. तर आता उपवास आहे म्हटल्यावर याच्यावर कोथिंबीरसुद्धा टाकून चालणार नाही, तर अशीच ही भाजी खूपच छान लागते. चला तर मग भाजी आपण सर्व करूया. मस्त अशा या केळीच्या पानामध्ये मी वाटीमध्ये ही भाजी सर्व करते आहे. चटणी वाटून घेतली आहे, ओलं खोबरं, मिरची आणि मीठ, फक्त 3 इन्ग्रेडियंट्समध्ये. आणि ही चटणी पण मी जरा तिखटच करून घेतली आहे. चुकून थोडी चटणी सांडली तर ती मी पुसून घेतलं आहे. आणि हे उन्हाळ्याच्या वाळवणामध्ये मी साबुदाण्याच्या फेण्या केल्या होत्या, बटाट्याचे वेफर्स केले होते, तर ते सुद्धा मी आज या उपवासासाठी तळून घेते आहे. आणि अशा रीतीने माझी ही उपवासाची प्लेट बघा पूर्ण भरली आहे. बटाट्याच्या भाजीसोबत खायला दहीसुद्धा घेतलं आहे. आणि आता बटाट्याची भाजी, खोबऱ्याची चटणी, दही आणि वेफर्स, साबुदाण्याच्या फेण्या आणि गोड टरबूज. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची उपवासाची थाळी? कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.